पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सनी यादव, खालापूर तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी.
गणेशोत्सवापूर्वीच 80% मूर्तींची बुकिंग, मूर्ती व्यवसायातून यंदा करोडोंची उलाढाल.
गणेश उत्सवानिमित्त शहरासह जिल्ह्यात गणेश मूर्तींच्या बुकिंगला जोरदार प्रतिसाद मिळत आहे. सध्या जवळपास 80 टक्क्यांहून अधिक मूर्ती बुक झाल्या असून उर्वरित मूर्तीही विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. वाढत्या मागणीमुळे मूर्ती विक्रेत्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
मूर्ती तयार करण्यासाठी लागणाऱ्या कच्चा मालाचे भाव वाढल्याने मूर्तीच्या किमतीत वाढ झाल्याचे दिसत आहे. सजावटीच्या वस्तूंचे दर मोठ्या प्रमाणावर वाढले असल्याने मूर्तींच्या किमतीतही 15 ते 25 टक्क्यांनी वाढ झाली आहे. या कारखान्यात अनेक कारागिरांनी जून महिन्यापासूनच मूर्ती तयार करण्यास सुरुवात केली होती. कारखान्यांमध्ये स्थानिक युवक, महिला, दिव्यांग कलाकार अशा विविध स्तरातील लोकांना रोजगार मिळत आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.